माननीय उद्धवजी, राजसाहेबांना आमच्या शुभेच्छा आहे. खरं तर भावंडांनी एकत्र यावं हीच संस्कृती आहे. भांडले कशासाठी माहिती नाही, सत्तेकरताच भांडण झालं, सत्तेच्या सारीपाटाकरता जे भांडण झालं आणि आता सत्तेकरता पुन्हा एकत्र येत आहे. हे महाराष्ट्रानं बघितलं आहे. ज्या मुद्द्यावर ते एकत्र येत आहे, खरं तर मराठीचा मुद्दा सांगताय, तर मराठीच्या मुद्द्यावर खरं तर आज जे बोलले उद्धवजी, सत्ता गेल्यानंतर जसं शोकगीत गातो, शोकगीत, तसं उद्धव ठाकरेंनी शोकगीतासारखी आपलं भाषण केलं. आणि मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2022मध्ये मराठीची शक्ती कोणी केली? उद्धव ठाकरेंनी केली. हिंदीची शक्ती कोणी केली? म्हणजे मराठी भाषा आपली आहेच, हिंदीची शक्तीची राहिली पाहिजे, हिंदी सक्तीची करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. आणि मग आत्ता पद गेल्यानंतर आमच्यावर ते टाहो फोडतात आहे. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis जींनी स्पष्टपणे सांगितलं आहे, मराठी भाषाच आमची शक्तीची भाषा आहे, मराठी भाषाच ही आमची त्या ठिकाणी मॅन्डेटरी आहे, ती कंपल्सरी आहे आणि हिंदी ऑप्शनल आहे. आणि याकरता माननीय देवेंद्रजींनी पुन्हा एकदा या राज्याची समिती तयार केली आहे, आपल्याला माहिती आहे. पण आजचा मेळावा मात्र मराठीचा म करता नाही आहे, मराठी करता नाही आहे, तर महानगरपालिकेच्या सत्तेकरता आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं, एकदा गमावलेलं जे जनमत आहे ते पुन्हा मिळवण्याकरता हा एक नौटंकी आहे. ही या ठिकाणी एक भावंडाच्या नावाने एक महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसामध्ये किंवा मुंबईमध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे, पण अशी सहानुभूती राजकारणात कधीच मिळत नाही. यापूर्वी त्यांनी बघितलं आहे विधानसभेमध्ये, मराठी माणूस, मुंबईचा व्यक्ती, मुंबईचा मतदार, महाराष्ट्राचा मतदार तर डेव्हलपमेंटच्या बाजूने आहे. आणि devendra fadnavis जी आणि आमच्या सरकारने विकसित महाराष्ट्र 2029, विकसित महाराष्ट्र 2034 आणि विकसित महाराष्ट्र 2047चा अजेंडा तयार केला, प्लान तयार केला आणि या अजेंड्यावर जनता मतदान करतायत. त्यामुळं आजचा जो त्या ठिकाणचा जो एक ज्याला म्हणतो नौटंकी शो, त्या ठिकाणी कुठलाही अजेंडा नसलेला शो, कुठलाही विकासाचा डेव्हलपमेंट नसणारा त्या ठिकाणी एक भाषणबाजी केली, शोबाजी केली आहे. तर मला असं वाटतंय महाराष्ट्राची जनता, मुंबईचा मराठी व्यक्ती अशा नौटंकीबाज लोकांना कुठलंही त्या ठिकाणी समर्थन करणार नाही. आणि मला तर इंडी आघाडीचे हाल किती वाईट झाले बघितले आज. इंडी आघाडी तर आलीच नाही, काँग्रेसची त्या ठिकाणी काही अस्तित्वच नव्हतं, सुप्रियाताईचं काही अस्तित्वच त्या ठिकाणी नव्हतं. जे जे पक्ष विधानसभेत सोबत लढले त्या पक्षाचं अस्तित्वच आज त्यांनी संपवून टाकलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की केवळ केवळ सहानुभूती मिळवण्याचा एक नवा कार्यक्रम तयार केला आहे. पण जनतेला हे कळतं आहे की डबल इंजिन सरकार देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करत आहे आणि डबल इंजिन सरकारच मुंबईचा विकास करू शकतं. केंद्राचं, राज्याचं डबल इंजिन सरकार हे माननीय देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम करू शकतं. म्हणून मुंबईचा विकास हा आमच्या सरकारने घेतलेला अजेंडा आहे. आणि जेव्हा विकासावर बोलता येत नाही, जेव्हा तुम्ही जनतेला विकासाच्या माध्यमातून कन्व्हिन्स करता येत नाही, तेव्हा तुम्ही कन्फ्यूज करण्याचा कार्यक्रम तयार केलेला आहे. पण लोकसभेत एकदा ही नौटंकी चालली, विधानसभेत जनतेने हद्दपार केलं, महानगरपालिकेत आता ही नौटंकी चालणार नाही असं मला वाटतं.
जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी केलं, आम्हा दोघा भावांना एकत्र आणलं असं raj thackeray म्हटले आणि अनाजी पंतांनी आम्हाला दोन्हा भावाला एकत्र आणलं असं उद्धव ठाकरे म्हटले फडणवीसांसाठी.
असं आहे की उद्धवजी अशा पद्धतीच्या जातीवादी राजकारणामध्ये जातील असं वाटत नव्हतं. हा महाराष्ट्र संस्कार संस्कृतीचा आहे आणि कोणी थांबवला आहे भावंडांना एकत्र येण्याकरता? राजसाहेबाला शुभेच्छा आहे, उद्धवजीला शुभेच्छा आहे. आम्हाला पॉलिटिकल या भावंडांनी एक आहे ना, आम्हाला पॉलिटिकल बघायचं नाही आहे. आम्हाला त्यांनी ठाकरे परिवार एकत्र येणे, भावंड एकत्र येणे हे चांगलंच आहे. ते कोणत्याही परिवाराने एकजूट केली पाहिजे आपापल्या भावंडासोबत. पण राजकारणाकरता म्हणजे भावंड एकत्र आले तर कुठल्या लग्नाकरता किंवा एखाद्या साक्षगंधाकरता किंवा एखाद्या कार्यक्रमात एकत्र आले का? राजकीय डायसवर एक आले. पण तुम्ही जर एकाच परिवारातले आहे तर अनेक कार्यक्रमात एकत्र येता आलं असतं. तुम्ही लग्न कार्यक्रमात, समारंभ कार्यक्रमात, बर्थडे, जसं पवार परिवार, आमचे परिवार, फडणवीसांचे परिवार, सर्वांचेच परिवार आहे. कुठल्या ना कुठल्या सण त्योहार, एखादा त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, एखाद्या त्या ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम, जसं पवार परिवारामध्ये सर्व भावंडे एखाद्या साक्षगंध सोहळा असेल किंवा लग्नाचा सोहळा एकत्र येतात. हा काही लग्नाचा सोहळा होता, हा साक्षगंधाचा सोहळा होता, हा राजकीय सोहळा होता. आता राजकीय सोहळ्यामध्ये दोन खुर्च्या लागल्या आहे आणि एकत्र आल्याची भाषा करतात. तुम्ही दोघं एकत्र आले तर शुभेच्छा आहे, पण खालचे लोक तुमच्यासोबत आहे का?
तुमच्यासोबत बघणारा व्यक्ती तुमच्यासोबत आहे का? खरं तर टाळ्या वाजवणारे किती आहे, त्याच्यापेक्षा 10 पट जनता नुसती आमच्या रवी चव्हाणजी आणि मी जेव्हा पदग्रहण आणि पदग्रहणाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात जास्त लोक होते. त्यामुळं आपणच शो करायचे, आपणच त्या ठिकाणी राजकीय शो करायचे, आपणच त्या ठिकाणी सहानुभूती घ्यायची. मला असं वाटतं जनता कंटाळली आहे, कोणाला काही घेणं नाही, कोण एकत्र आलं आणि कोण गेलं. लोकांना घेणं देणं आहे डेव्हलपमेंटचं. आणि माननीय devendra fadnavis जींनी मोदींच्या नेतृत्वामध्ये विकासाचा संकल्प केला. आम्हाला तर ठरवलं आहे, आम्ही कोण काय करतं हे आम्हाला काही करायचं नाही आहे, आम्हाला एवढंच करायचं आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा विकास झाला पाहिजे. जो आम्ही संकल्पनामा जनतेला दिला तो आम्ही पूर्ण करणार आहोत.
कायम एकत्र राहण्यासाठी आज एकत्र आलो असं ते बोलले. वाटते का तुम्हाला हे निवडणुकीनंतर एकत्र राहील?
मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. माझ्या शुभेच्छा आहे राजसाहेबांना आणि उद्धवजींना, एकत्रच राहिलं पाहिजे. काय एकत्र येऊन दोन भांडवानी आलं पाहिजे, पण लग्न सोहळ्यात नाही एकत्र, कुठल्या घरगुती कार्यक्रमात एकत्र नाही. त्या कार्यक्रमात शेवटी भावंड भाऊबंदकी जी असते ही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या पारिवारिक कार्यक्रमातनं अधिक उजळ दिसते. तुम्ही पॉलिटिकल डायसवर एक येता आणि पॉलिटिकल डायससाठी तुम्ही दूर गेले आहेत. राजसाहेब दूर गेले उद्धवच्या कशासाठी गेले? पॉलिटिकल डायससाठी गेले. जवळ का आले? पॉलिटिकल डायस करता आले. त्यामुळं त्यात का नवीन आहे दूर जाण्या नवीन जाण्यामध्ये? मला वाटतं पॉलिटिकल डायस सोडून एखाद्या सांस्कृतिक, सामाजिक, घरगुती कार्यक्रमातनं एकत्र आले असते राजजी उद्धवजी, तर मला वाटतं याच्यामध्ये काहीतरी आपल्याला या राज्याला वेगळ्या भावना गेल्या असत्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या परिवारातले दोन भाऊ लग्न कार्यक्रमात एकत्र आले, सांस्कृतिक कार्यक्रमात एकत्र आले, सामाजिक कार्यक्रमात एकत्र आले, एखाद्या साक्षगंधामध्ये एकत्र आले. कशासाठी एकत्र आले? पॉलिटिकल डायसवर. पॉलिटिकल डायस कशा करताय? मुंबई महानगरपालिका करता. लहानशा मुलाला समजतं आणि त्यामुळे तुम्ही समजून घ्या.
पण म वरून जी टीका केली गेली महायुतीकडून, त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की म म्हणजे महानगरपालिका नव्हे तर आता महाराष्ट्र राहील असं उद्धव ठाकरे म्हणाले.
खरं आहे, उद्धवजींनी काय म्हटलं? मराठी करता म, त्यांचा मराठी करता म नाही आहे, महानगरपालिकेचा म आहे. आता महाराष्ट्र वगैरे विसरून गेलं पाहिजे उद्धवजींनी. या राज्यामध्ये पुढचे 15 वर्ष, महाराष्ट्रामध्ये पुढचे 15 वर्ष महायुतीचं सरकार राहणार.
आमचे देवेंद्रजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमची महायुती 13 पक्षाची हीच सत्तेमध्ये राहणार. कारण जनतेला गावातला रस्ता पाहिजे आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे आहे, लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी अनुदान पाहिजे आहे, शेतकऱ्याला वीज बिल मोफत पाहिजे आहे. devendra fadnavisजींनी शहराचा गावाचा विकास करण्याचा संकल्प केला, हे लोकांना पाहिजे आहे. मराठवाड्यात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे, विदर्भात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे. नुसत्या तोंडानं त्या ठिकाणी वाफा फेकून होणार नाही. आणि उद्धवजींनी नुसत्या तोंडाच्या वाफा फेकल्या 2.5 वर्ष. जे उद्धवजी मंत्रालयात दोनदा आले 2.5 वर्षात, जे उद्धवजी विधानभवनात दोनदा आले 2.5 वर्षामध्ये, ज्या मुख्यमंत्र्याच्या खिशाला पेरत नव्हता, आता ते भाषा करतात. आणि 2022 मध्ये तुम्ही ठरवा, तुम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळात निर्णय केला आहे उद्धव ठाकरेजींनी. माझं चॅलेंज आहे, उद्या सकाळी त्यांनी माझं चॅलेंज स्वीकार करावं. तुम्ही 2022 मध्ये हिंदी कंपल्सरी केली, तुम्ही कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला हिंदी कंपल्सरी करण्याचा, आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी सांगता की devendra fadnavisजीने केलाय, तुम्ही केलाय कंपल्सरी, तुम्ही ठराव घेतला, तुमची समिती होती, तुम्ही निर्णय घेतले आणि आता खोटारडेपणा करतायत.
हिंदी भाषिक मतदार नाराज होईल म्हणून काँग्रेस आज सहभागी झाली नाही अशी ही चर्चा आहे, कारण की बिहारमध्ये निवडणूक आहे पुढच्या काळात.
काँग्रेसला खऱ्या अर्थाने मला वाटते बोललंच नसेल. काँग्रेस पार्टीचा विषय आता उद्धवजी करता संपलेला आहे. उद्धवजीला वाटतं की राहुल गांधी कधीही देशाचं नेतृत्व करू शकत नाही. उद्धवजीला वाटतं राहुल गांधी हे सर्व स्तरावर फेल झाले आहे, त्यामुळं त्यांना बोलवून त्या ठिकाणी उद्धवजींना काही आता त्यांच्या महाविकास आघाडीचं राजकारण करायचं नाही आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना आता आपल्याला महानगरपालिकेचा महापौर असला पाहिजे असं त्यांना स्वप्न पडत आहे. पण मी तुम्हाला लिहून देतो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 51.78% मतं घेऊन भाजपा महायुती निवडून आली. महानगरपालिका मुंबईमध्ये 51% मतं घेऊन भाजपा महायुती एकनाथ शिंदेजी ajit pawar निवडून येतील आणि मात्र उद्धव ठाकरेचं राजकीय दुकान बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला दाव्याने लिहून देतो.
बावनकुले जी, raj thackeray जी ने कहा है कि अब तक भाषा के नाम पे आप लोगों ने लड़ाया, अब जाति के नाम पे लड़ाएंगे।
जाति की राजनीति तो हमने कभी की नहीं है, कम से कम राज साहब से अपेक्षा नहीं है, तो हम पे वो आरोप लगाए. जात की राजनीति महाविकास आघाड़ी के नेताओं ने की है, हमने कभी जात पंथ की राजनीति नहीं की है. सारे 18 पकड़ जाति 12 बोलतेदार सारे समाज माननीय प्रधानमंत्री मोदी जी के साथ पूरे देश में खड़े हैं. माननीय प्रधानमंत्री खुद ओबीसी और पिछड़ा जाति से आते हैं और केवल जात की राजनीति उन्होंने की नहीं है. सभी समाजों को सिख हो, ईसाई हो, मुस्लिम हो, बौद्ध समाज हो, हिंदू हो, सभी समाज को साथ में लेकर माननीय प्रधानमंत्री मोदी जी पिछले 11 साल से प्रधानमंत्री जी इस देश का विकास कर रहे हैं. बताइए raj thackeray जी को बताइए एक उदाहरण जहाँ जात की राजनीति हमने की है. उल्टा उद्धव ठाकरे जी के भाषण में अन्नाजी पंत वगैरह बोलना है, ठीक है? इस प्रकार की जातिवादी बात करना ठीक है? किसको कहते हैं अन्नाजी पंत? वो एक समाज को गाली देने का काम वो करते हैं. जात की राजनीति तो raj thackeray के डायस पे हुई है. उद्धव जी ने जात की राजनीति की है raj thackeray के डायस पे, क्यों नहीं रोका उन्होंने? किसको कहा अन्नाजी पंत? कौन कर रहा जात की राजनीति? raj thackeray जी को ये शोभा देता नहीं है. जात की राजनीति हमने कभी की नहीं है और जात की राजनीति की होती तो देश का, महाराष्ट्र का 18 पकड़ जाति का पूरा समाज, सारा 353 जाति का ओबीसी समाज और सारा हिंदू दलित समाज, सारा मागासवर्गीय बौद्ध समाज, सारा आदिवासी समाज भारतीय जनता पार्टी के साथ नहीं होता. आज पूरा ये रिकॉर्ड निकाल के देख लीजिए, महाराष्ट्र में सबसे ज्यादा वोट्स आदिवासी समाज ने भाजपा को दिया. महाराष्ट्र में सारे हिंदू दलित और हिंदू समाज के सारे लोगों ने वोट दिया, सारे बौद्ध समाज के लोगों ने हमें वहां पर वोट देने का काम किया. 18 पकड़ जाति ओबीसी समाज ने वोट दिया, मराठा समाज ने वोट दिया, सारे लोगों ने हमको वोट दिया है. सारा परसेंटेज देख लीजिए आप, जहां जहां जिनका प्राबल्य है, पश्चिम महाराष्ट्र मराठा समाज ने हमको साथ दिया, सब तरफ सब जातियों ने साथ दिया है. तो मुझे लगता है जात की राजनीति ये वोट पे देखी जाती है. हम अगर जातिवादी होते तो 51% वोट हमको नहीं मिलते.
सर, उनका कहना है कि उद्धव ठाकरे जी का कि यदि आंदोलन करते हैं और आप उसको गुंडागिरी कहेंगे तो हम गुंडा बनने के लिए तैयार हैं.
देखिए, आंदोलन करने का सभी को अधिकार है, एजिटेशन करने का सभी को अधिकार है, लेकिन एजिटेशन में पत्थरबाजी करना, तोड़फोड़ करना, सरकारी प्रॉपर्टियों का नुकसान करना, जान माल का नुकसान करना, ये ठीक नहीं है. आंदोलन तो करने की क्या है, सबको ये संविधान से मुबाह है, सभी को संविधान से अपना अपना अधिकार है, लेकिन अधिकारों का हनन करना, गुंडागर्दी करेंगे, रास्ते में पत्थर मारेंगे, वो सरकार ने कहा है कि उसमें हम कार्रवाई करेंगे. ऐसे आंदोलन में कौन कार्रवाई करता है? सभी को अधिकार है आंदोलन करने का, सभी को अपना मत रखने का अधिकार है. तो जो सरकारी मालमत्ता का नुकसान करेगा, जो सार्वजनिक हित को नुकसान करेगा, उस पर कार्रवाई होती है.
raj thackeray जी ने कहा है कि जो भी हिंदी भाषी राज्य है वो पिछड़े हुए हैं.
देखिए, अलग अलग भूमिकाएं रखते हैं राज साहब. राज साहब को मेरी रिक्वेस्ट है, उनकी कम से कम हमारी मैत्री बहुत अच्छी है, मैं तो उनका अच्छा मित्र हूँ, लेकिन राज साहब लोकसभा में अलग बात की है उन्होंने कि माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में विकसित भारत का संकल्प हुआ है, 2047 में भारत देश विश्व का सबसे सर्वोत्तम देश होगा, राज साहब ने कहा.
राज साहब ने कहा और राज साहब का मैं धन्यवाद व्यक्त करता हूं आपके माध्यम से कि राज साहब ने मोदी जी का प्रधानमंत्री बनने के लिए योगदान दिया। लेकिन तब उन्होंने ये बात नहीं कही, विधानसभा चुनाव में ये बात नहीं कही, अब मुंबई के चुनाव में क्यों आई है? मुझे लगता है राज साहब की उनका एक स्टेचर है, उनके खिलाफ ज़्यादा बात करना मुझे नहीं है, लेकिन ये जो पॉलिटिकल जो डायस बना है, ये डायस को इतना ही मेरा कहना है कि आप अपनी राजनीति करिए, अपनी पार्टी की भूमिका बताइए, आपका महानगर पालिका का एजेंडा क्या होगा ये बताइए। 40 साल आपके पास महानगर पालिका थी, मुंबई कॉर्पोरेशन थी, आपने क्या किया? आप जरा मुंबई में जाके घूम के आइए, जो कुछ हुआ devendra fadnavis सरकार में हुआ, eknath shinde सरकार में हुआ है। तो ये बता नहीं सकते करके वो भाषा का मुद्दा लाकर, जात पात धर्म का मुद्दा लाकर मुंबई को कंफ्यूज करना चाहते हैं, लेकिन कुछ नहीं होगा।
सर, एक सवाल और है कि आज कांग्रेस उस सभा से नदारद थी, एनसीपी थी, बाकी सहयोगी दल थे, तो क्या लग रहा है आपको, क्या महाविकास आघाड़ी में फूट पड़ गई है? आपको क्या लग रहा है जो कांग्रेस वहां पे नहीं दिखी?
देखिए, जो थे उनको उन्होंने किस प्रकार से नीचापन दिखाया, उनको सामने बिठाया गया। अगर सही में आज सोचना चाहिए सुप्रिया ताई सुळे जी ने और सारे उनके साथी दलों ने, भारतीय जनता पार्टी का डायस होता तो सारे दल एक बाजू खड़े होते और एक बाजू बैठे होते। हमारे अगर कोई महायुति का अगर डायस होता तो एकनाथ जी होते, देवेंद्र जी होते, अजीत दादा एक डायस पे होते। लेकिन जिस प्रकार का डायस बनाया गया था तो सोचना चाहिए सुप्रिया जी, sharad pawar जी ने कि आपकी अहमियत क्या है, क्या अहमियत रखी गई आपकी। तो कांग्रेस पार्टी को मालूम था कि हम जाने के बाद भी हमें नीचे बिठाएंगे, सारे लोगों को मालूम था नीचे बैठने वाले हैं, इसलिए क्यों जाएगा कोई, बुलाया भी होगा तो जाएगा नहीं, क्यों गए मुझे मालूम नहीं। और उनको मालूम है कांग्रेस को कि अगर राज साहब और उद्धव जी एक आ जाते हैं तो हमको सीटें ही नहीं मिलेंगी मुंबई में, तो इसलिए अभी से उन्होंने उन खुद को बाजू कर दिया है। और उनको ये मालूम है कांग्रेस पार्टी को, अगर मराठी भाषा को लेकर राजनीति करते हैं उद्धव जी और राज साहब तो बिहार में हमारा बुरा हाल होगा, ये कांग्रेस को मालूम है, इसलिए कांग्रेस पार्टी भी कतरा गई वहां से। लेकिन मुझे लगता है ये सारी राजनीति है, केवल महानगर पालिका कॉर्पोरेशन के चुनाव के लिए है, ये राजनीति नहीं चलेगी, मुंबई की जनता नहीं चलने देगी।
सर, क्या आपने कहा बिहार चुनाव को देखते हुए कांग्रेस नदारद थी, तो क्या चुनाव मुख्य मुद्दा था कांग्रेस का?
कांग्रेस का मुद्दा दूसरा क्या रहेगा? विधानसभा में आना नहीं है, लोकसभा में जाना नहीं है, वो तो 2047 तक भूल जाना चाहिए कांग्रेस ने।
तो क्या मुद्दा है? उनको पार्टी जिंदी रखनी है, कम से कम अलग चुनाव लड़ेंगे तो कुछ कार्यकर्ता लड़ेंगे तो कुछ ना कुछ वोट मिल जाएंगे जो उनका वोट बेस है, वो क्यों अभी यहाँ आएंगे? तो मुझे लगता है कि कांग्रेस पार्टी अपने राष्ट्रीय जो उनका एजेंडा है, नेशनल एजेंडा, उसको लेकर थोड़ा सा राहुल गांधी को लगा होगा कि भाई इसमें जाना ठीक नहीं है, अगर हम जाते हैं तो पूरे देश के लोग मारेंगे कांग्रेस पार्टी के नेताओं को। तो इसलिए मुझे लगता है एक तो बुलाया होगा तो नहीं गए या बुलाया नहीं, मुझे नहीं मालूम, लेकिन कांग्रेस पार्टी का बुरा हाल है इतना पक्का है। कांग्रेस पार्टी का बुरा हाल है इतना पक्का है।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.